नमस्कार सगळ्यांना. आज ज्ञानदायिनी आज ज्ञानदायिनी शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं एक हृदय असा सोहळा आयोजित करण्यात आला. त्या सोहळ्यामध्ये मी दुहेरी भूमिकेमध्ये होते, प्रमुख पाहुणी म्हणूनही होते आणि सत्कारार्थी म्हणूनही होते. त्या दोन्ही भूमिका निभावताना मला अत्यंत आनंद झाला, कारण हा सगळा सोहळा हा माझा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सरोदे सर, सरोदे दाम्पत्य या दोघांनी तो घडवून आणला होता. त्यामुळे मला त्याच्याबद्दल खूप आनंद होतो आहे आणि असे हे प्रोग्राम वेळोवेळी वारंवार व्हावेत अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि माझ्या विद्यार्थ्याने केलेला सन्मान हा मला खूप भावला आणि मला अगदी माझ्या सगळ्या इथून मागच्या कष्टाचं चीज झालं असं मला वाटतंय. त्यामुळे अशा प्रो प्रोग्रॅमची उपस्थिती आणि अशा प्रोग्रॅमला जमलेले सगळे मान्यवर आणि अशा प्रोग्रॅमला त्या त्याच प्रोग्रॅममध्ये त्यांनी एक छोटासा अजून एक प्रोग्राम घेतला शैक्षणिक साहित्य वाटपाचा. त्या शैक्षणिक साहित्य वाटपाच्या प्रोग्राममध्ये त्या मुलांच्या चेहऱ्यावर असलेला आनंद, त्या मुलांच्या चेहऱ्यावर असलेली उत्सुकता ही खूप काही मनाला खूप भावली. आणि अशा या त्या मुलांच्या डोळ्यामध्ये, खरं म्हणजे ते उद्याचे भारताचे नागरिक आहेत, त्यामुळे अशा या मुलांच्या डोळ्यामध्ये अगदी खूप स्वप्न पाहिल्याचं स्वप्न पाहतोय असं मला वाटत होतं. त्यामुळे असे प्रोग्राम वेळोवेळी घडावेत अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि त्याच्याकरता सरोदे दाम्पत्याला खूप शक्ती देवो, खूप प्रेरणा देवो अशी माझी मनापासून विनंती राहील. धन्यवाद.